मनापासून हार्दिक अभिनंदन. पंचांचा निर्णय अंतिम राहील. या आपण पंचांचा निर्णय स्वीकारायचा आणि पंचांचा निर्णय हाच निर्णय अंतिम असेल.
समाज कल्याण राज्यस्तरीय खो खो स्पर्धा, पुणे विभाग विरुद्ध अमरावती विभाग.
खेळाडू वृत्तीने आपण संनी हा खेळ खेळायचा आहे. मान्यवरांच्या उपस्थितीमध्ये ह्या खेळाची सुरुवात होते आहे.
ए समर, फोटो घे एक.
अमरावती संघ पुणे संघ.
मॅडम, मोबाईल द्या तुमचा. फोटो घे, फोटो घे राजा एक पटकेने, टीम चालू व्हायच्या आधी.
यानंतर सर्व मान्यवर फुटबॉलच्या मैदानाच्या दिशेने या ठिकाणी फुटबॉलचा सामना या ठिकाणी होणार आहे.
मॅडम, तोपर्यंत बसा तुम्ही. चित्ते मॅडम, इकडे बघा.
आणि मी मान्यवरांना विनंती करतो आहे की आपण त्यामध्ये खेळाडूंची ओळख, टॉच आणि त्यानंतर प्रत्यक्ष सामना.
मॅडम, जाधव मॅडम.
मी सर्व मान्यवरांना विनंती करेल की आपल्या शुभ हस्ते या ठिकाणी फुटबॉलच्या ग्राउंडवरती, मैदानावरती आपण सगळेजण
अगं बाया, नाचतच चालली. आता बाई, इथं बस.
मागून एक खुर्ची घ्यायला.
आहात.
पुण्याचा संघ आणि नाशिकचा संघ फुटबॉलसाठी.
टोपी घाला, डोक्यात.
पुणे संघ आणि नाशिक संघ दोघेही.
पुणे विभाग आणि नाशिक विभाग फुटबॉलसाठी ग्राउंडवर यायचं आहे. संबंधित शाळेच्या मुख्याध्यापकांना विनंती आहे की आपले विद्यार्थी लगेच फुटबॉलच्या ग्राउंडवर घेऊन यायचं आहे.
आम्ही इथंच आहे. व्हिडिओ घेऊ आपण तुमच्या मोबाईल मध्ये.
सामना सुरू होतोय.
फुटबॉल पण चालू करतात एका वेळेस. पुणे पण,
सन्माननीय सर्व अधिकारी
आमचं नाही फुटबॉल. चेअरअप करायला आम्ही ना.
पुणे नाशिक म्हटले ना.
फुटबॉलच्या मैदानावर आलेले आहेत.
सांगून यायला पाहिजे छान की आम्हाला.
बॉल पण आणायचा आहे.
दुसरे असतील हो, सातारा, कोल्हापूर.
हा,
चला
हँड ग्लोव्ह आणि बॉल फुटबॉलचा लगेच या ग्राउंडकडे घेऊन यायचा आहे,
कोल्हापूर आहे, कोल्हापूर.
हॅलो हॅलो
जेणेकरून सामना आपल्याला लगेच सुरू करता येईल.
सर्व
या नाशिक विभागाचे मुख्याध्यापक आणि पुणे विभागाचे मुख्याध्यापक यांना विनंती आहे की आपापले संघ फुटबॉलचे लगेच मैदानावर घेऊन यायचे. फुटबॉल आणि ग्लोव्ह सहित.
सांगू काय ना जरा. कोल्हापूरचे आहेत भोसले सर फुटबॉल.
चला
मध्ये गेला खवळतील.
वेळ होतोय, मान्यवर मैदानावर येऊन थांबलेले फुटबॉलचे संघ.
मधून नका जाऊ, इकडून जा, इकडून जावा, इकडून असं.
कशाला पाहिजे? कुठे चाललाय? इथं पोरांना सांगायला. काय सांगायला?
नाशिक वर्सेस पुणा.
चालू झाले, तुम्ही कुठे सांगायला जाते?
तात्काळ आपला संघ फुटबॉल आणि ग्लोव्ह लगेच ग्राउंडवर घेऊन यायचे.
पहिला सामना सुरू होत आहे खो खोचा अंडर 14, Pune versus Amravati. पुणेने टॉस जिंकून आक्रमण स्वीकारलेला आहे आणि बचाव करत आहे अमरावती संघ.
फुटबॉलचा संघ पुणे विभाग वर्सेस नाशिक विभाग, तात्काळ आपले खेळाडू घेऊन मैदानावर यायचे.
अरे, मला ते सरांना सांगा, पारितोषिक किती वाजता व्हायचं?
पुणे विभाग आणि अमरावती इकडे खो खोची स्पर्धा चालू झालेली आहे.
कोच नाही आले का आपले?
फुटबॉल पुणे संघ
वा,
कोच नाही आले का मॅडम ते?
लगेच सामने सुरू होत आहे, ग्राउंडकडे यायचंय.
फुटबॉलचे संघ, फुटबॉलचा संघ कुठे आहे? फुटबॉलसाठी ज्या संघांचा नामोल्लेख केलेला आहे त्यांनी लवकरात लवकर जायचं आहे.
ए फास्ट,
फुटबॉलच्या संघाला विनंती असेल की आपण सर्वांनी मैदानावरती जायचं आहे.
एक आउट झाला म्हणजे पुढच्या बरोबर आउट होतात.
मोठे पोरग आहे मला.
सर्व आपले अतिथीगण त्या ठिकाणी आलेले आहेत.
घे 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 फास्ट.
घे फास्ट.
फुटबॉलचा संघ पुणे वर्सेस नाशिक तात्काळ ग्राउंडकडे घेऊन यायचे,
झालं बघ, झालं आउट.
होय बाई, मला तसंच वाटायला.
लगेच सामना सुरू करायचा आहे. फुटबॉल आणि ग्लोव्ह पण आणायचं आहे.
या ठिकाणी
वेळेत संघ न आल्यास बाद
बापरे.
अहो काय अरे पळाले लकी.
करण्यात येईल याची सर्व मुख्याध्यापकांनी नोंद घ्यायची.
अंडर 14चा फुटबॉल, सॉरी, खो खो सामना या ठिकाणी सुरू झाला आहे.
ए घे फास्ट.
अत्यंत उत्कृष्ट असा खेळ दोन्ही संघाकडनं या ठिकाणी आपल्याला बघायला मिळतोय.
अरे फास्ट घ्या.
काय आलं बघ, झालं बघ.
पुणे संघाने आपलं खातं उघडलेलं आहे. एक विकेट अमरावतीची त्यांनी घेतली.
हे बघ, झालं आउट. फास्ट.
घे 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 घे.
चला, फुटबॉलचा संघ आलेला आहे का? फुटबॉल.
कुणीही पुढे यायचं नाही, लाईन सोडायची आहे. लॉबीमध्ये कुणी उभं राहायचं नाहीये.
घे, झालं बघ. ए लागला असं त्या डोक्याला.
प्रशिक्षक, खेळाडू सर्वांना विनंती आहे.
आउट आउट आहे.
आउट आहे, आउट आहे.
दुसरी विकेट घेतलेली
आउट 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 दिला, आउट.
हा, दोन आउट.
आहे पुणे संघाने अमरावतीची.
फास्ट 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 घ्या रे.
आलं बघ.
दुसरी मॅच तयार राहायचं आहे.
घे, झाला आउट तिसरा.
अमरावती. तिसरी विकेट पुणे संघाने अमरावतीची घेतलेली आहे.
जर आला चौथा पण.
उत्कृष्ट असं आक्रमण पुणे संघाचं.
घे फास्ट.
फास्ट घ्या रे.
झालं बघ सागर.
घे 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 घे.
घे घे घे.
अरे घे. अरे
आलं बघ. घे, झाला आउट.
फुटबॉलचा संघ पुणे वर्सेस नाशिक तात्काळ ग्राउंडवर घेऊन यायचं आहे.
ती विकेट पडलेली आहे अमरावती संघाची.
घे.
हे जंप मारायला लकी ना.
उत्कृष्ट असं खेळाचं प्रदर्शन पुणे.
सागर घे. झालं बघा.
पंचांच्या विसलकडे लक्ष द्या.
विभाग प्रमुखांसाठी सूचना आहे, त्यांनी ताबडतोब संघ, आपल्या फुटबॉलचा संघ अंडर 17 हा फुटबॉल संघ मैदानावर घेऊन यायचा आहे. सर्व अधिकारी ते मैदानावर
लकी घे, लकी लकी लकी.
कन्फ्युज झाला खा.
उद्घाटनासाठी येऊन थांबलेले आहे. कृपया.
सागर घे, सागर घे. झालं बघ, झाला झाला आउट.
पाचवी विकेट पुणे संघाने अमरावती संघाची घेतलेली आहे.
अरे फास्ट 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 फास्ट. अरे घे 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 घे.
झालं बघ, झालं, आलं बघ.
पुणे आणि नाशिक विभागाचे जे कोणी शिक्षक आले असतील त्यांनी आपला फुटबॉलचा संघ घेऊन तातडीने फुटबॉलच्या मैदानावर यायचंय.
आउट आउट आउट.
आउट आउट.
अंडर 17
मस्त.
सहावी विकेट पडलेली आहे.
घे घे.
घे आउट.
नाही दिला, नाही आउट, आउट नाही दिला.
सहावी सहावी विकेट
अरे घे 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 सागर घे.
नाशिक आणि पुणे अंडर 17 फुटबॉल
पडलेली आहे अमरावती संघाची.
घे.
संघ.
अरे
पंचांच्या विसलकडे लक्ष द्या.
विद्यार्थी जरी लेट येत असतील, शिक्षकांनी इकडे येऊन रिपोर्ट करा.
पुणे आणि नाशिक.
कुणाचा संघ झाला आउट.
घे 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 अश्विन घे.
अजून एक विकेट घेण्यात पुणे संघ सफल झालेला आहे.
मस्त.
स्कोर झालेला आहे 7.
हॅलो, जे क्रीडा प्रतिनिधी नेमलेले त्यांनी कृपया लक्ष द्या.
घे अरे घे.
सर्व
सर लॉबीच्या बाहेर आहे, कुणी लॉबीच्या आतमध्ये यायचं नाही प्लीज.
घे आला बघ, झाला आउट झाला. घे.
कामाचं आहे, जेणेकरून अडचण येणार नाही सामना चालू
पुढची मॅच तयार राहायचं आहे.
बॅक हो, बॅक हो,
असताना.
विसलकडे लक्ष, विसलकडे लक्ष, विसलकडे लक्ष.
बॅक हो, बॅक हो रे. कशाला डाय मारतात.
आउट झाले ना आता, पटकन आउट होतील. घे झाला बघ.
अरे घे घे
झाला झाला आउट आउट आउट.
9 आठवी विकेट पडलेली आहे अमरावती संघाची.
घे झाला आउट. चल चल झाला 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 झाला.
घे घे घे.
9वी विकेट.
झाला आउट झाला आउट.
ग्राउंडच्या बाहेर गेला.
और आउट करतात की काय?
पुणा संघामध्ये अमरावतीची पहिली बॅच आलेली आहे. 9 खेळाडू त्यांचे आउट झालेले आहेत 5 मिनिटाच्या आतमध्येच.
घे झाला बघ झाला. घे.
अरे घे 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 अरे घे.
उत्कृष्ट असं खेळाचं प्रदर्शन. पहिला
मस्त.
नाशिक विभाग तात्काळ फुटबॉलचा संघ मैदानावर घेऊन यायचा आहे.
इनिंग मधला पहिला डाव झालेला आहे. पुणेने
नाशिक विभाग,
नऊ नाही मारली.
आपलं 9
नाशिकचे शिक्षक कोण दोन्ही असतील तात्काळ विद्यार्थी घेऊन यायचे.
गुण मिळवलेले आहेत.
नाशिक विभाग वेळ
बघूया अमरावती त्यास कसं
नऊ मारली का?
होतोय.
प्रतिसाद देत आहे. मी स्वयंसेवकांना विनंती करतो की मधली लाईन जी आहे ती लाईन आखून घ्यायची आहे.
9. ऐक ना, मोरे सरांना खुर्ची नेऊन दे ना का तिथं.
चला नाशिकचे विद्यार्थी बोलवा लवकर,
अंडर 14 लांब उडी,
अजून एक घेऊन जा.
लवकर बोलवा.
लांब उडीच्या मैदानावर या.
चला लवकर
दोन विंगवरती लाईन आखून घ्यायची आहे.
अंडर 48, अंडर 17 लांब उडी आहे.
अजून एक
लांब उडीच्या मैदानावर मुले यायचे.
पंचांसाठी या ठिकाणी पाण्याची व्यवस्था करावी. फुटबॉलच्या मैदानावर, खो खोच्या मैदानावरती.
नाशिकचे विद्यार्थी घेऊन शिक्षकांनी फुटबॉलच्या मैदानावर यायचे तात्काळ.
अंडर 14, अंडर 17 मुले लांब उडी आहे.
एखाद्या पोरांना गोळ्या दिल्या.
चला लांबोडीसाठी विद्यार्थ्यांनी जायचं आहे मैदानावर.
एका मुलाला तिकडे खुर्ची नेऊन ठेवायला सांगा ना, ते एक सर उभे आहेत ना ते बसतील.
लांबोडीच्या मैदानावर जे पात्र ठरलेले विद्यार्थी आहे.